Welcome back to my channel आणि गुड मॉर्निंग. आत्ता सकाळी साडेपाच वाजलेले आहेत बघा. आले होते बाहेर तर म्हटलं चला सकाळी सकाळी तुमच्यासोबत थोडंसं शेअर करूया सकाळचं वातावरण. आणि इथं चालू आहे माझी देवपूजा. आज आहे आपला मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार. देवपूजा झाली करून आणि सकाळी सकाळी आता चालू आहे आरवदादाच्या टिफिनची तयारी आणि बाकी पण सगळा स्वयंपाक <laughs> त्याच्यामुळे खूप घाई आहे.
काय बनवणार टिफिनला?
शेपूची भाजी, शेपूची भाजी, फ्लावर आहे.
हम्म.
आपले तर उपवास दोघींचे.
हा. हम्म.
आणि इकडं तोपर्यंत आत्तींची तयारी चालू आहे. भाज्या ज्या बनलेल्या आहेत त्या कढईमधून काढून पातेल्यात ठेवायचं चालू आहे. भांडी रिकामी करायला लागलेले आहेत धुण्यासाठी. बघू इकडं बघ की, <laughs> छान दिसते साडी. <laughs> कॉन्ट्रास्ट भारी दिसायला लागली.
हा.
काय ग आयुषकड
मला आपल्या आधी जर माणूस फ्रेश असला म्हणजे दुसऱ्याला जरा बरं वाटतं.
काय म्हणली?
माझ्या आपल्या आधी आंघोळ करणारा माणूस फ्रेश जर असला तर दुसऱ्याला बरं वाटतं.
मी तसंच इमॅजिन करून आवरून आलती.
मग काय, मी आली वरनं तर मग तू बाहेर दिसली मला, लई फ्रेश वाटलं मला.
<laughs> हा हा
म्हणलं मग तवर आता गेल्या आंघोळ.
मी म्हणलं तू यास तर आवरून तयार होती अशी सकाळी सकाळी. म्हणलं बघितलं असं वाटेल पटकन आधी आंघोळ करून घेऊया आपण. तयार नवऱ्यांसाठी होत नाही, आपण एकमेकींसाठीच होतो.
आपल्याला एकमेकीला चांगलं दिसत आपल्याला एकमेकीला बघून फ्रेश वाटायला पाहिजे.
<laughs> आ हा मग काहीतरी. अन सकाळी सकाळी साडेआठ वाजता आमचं सगळं काम झालेलं आहे. स्वयंपाक वगैरे बाकी सगळी कामं झालेली आहेत. बघा सकाळी सकाळी दाराच्या बाहेर रांगोळी बघितली की कसं मन प्रसन्न होऊन जातं की नाही. <laughs> आ, तर घरातलं काम सगळं आवरून झालं होतं, तर म्हटलं चला पूजेची तयारी करूया. तर निघाले आता फळं आणि फांद्या वगैरे फुलं काय घेऊन येण्यासाठी बाहेर आले. तर म्हटलं जाता जाता एक महत्त्वाचं काम करूया. <laughs> जसं की तुम्ही काल व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगितलं होतं की ताई तुमच्या घराच्या बाहेरचा परिसर दाखवा, तर हा बघा असा आहे परिसर. <laughs> आणि घराच्या पाठीमागे आपला पपईचा प्लॉट होता जो की तुम्हाला माहीतच आहे, पण आता तिथलं रा पपई आपली काढून टाकलेलं आहे, तुम्ही अगोदरच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. त्याच्यामुळे थोडंसं घराच्या पाठीमागे हिरवळ कमी दिसते. आले मी सगळ्या फांद्या वगैरे न्यायला, पूजा करायची ना आता, म्हटलं सकाळी सकाळी आवरून घ्यावं लवकर. पेरूच्या वगैरे म्हटलं सगळ्या गोळा कराव्यात.
लवकर पूजा मांडून घेते आता. चिमण्यांचा किती किलकिल ऐकायला येतोय ना. डाळिंब, पेरू आणि आंबा घेतलाय. आता पाठीमागे जाते, चिक्कू सीताफळ घेऊन येते. आत्तीने बघा इकडे कशी भाजी लावली हरभऱ्याची. तिकडे कुठं मोसंबीत जागाच नव्हती ना, तर इथं लावले भाजी खायापुरती. पालं पडलेत आत झाडाचे, त्याच्यामुळं नीट तुम्हाला दिसायचे नाही. चांगले आले पण बघा, एकदा दोनदा खायला झाली, बाद झालं. आवडते सगळ्यांना. तुम्हाला आवडते का हरभऱ्याची भाजी? बघा चिक्कू घेते आता, पुढच्या झाडाला बघते आता, चांगला भेटेल. खूप भेटला आता चांगला चिक्कू. सीताफळ बघते आता. मुलांची गाडी निघाली स्कूलची. सीताफळ तर एक दिसतं इथं. चला सकाळी सकाळी पूजेची तयारी झाली बरं का आपली सगळी. इथे एक फांदी घेते काढून, मस्त.
हा असू दे. पेरू असेल, पेरू पण असेल. ठेव ठेव. हा हम्म झाल्या का सगळ्या आणल्या?
तुझं काय पांढरी एक पण नाही ग.
भारी
रानाला तेवढं लाल बघते एका दुसरं.
भारी दिसायला लागली.
<laughs> मगाची माझी कॉम्प्लिमेंट मला.
हा नाही आता केस मोकळे सोडले अजून भारी दिसायला. केस मोकळे सोडले अजून भारी दिसायला.
हा टॉवेल लाग मान अशी व्हायला लागली तुझी वल्ल असल्यामुळे.
हा
दरवेळी तयार झाली पहिली माझी कॉम्प्लिमेंट असते तुला.
हो बरोबर.
हा तिकडे पलीकडे तिथं रांगोळी बसलेली तिथं. मी म्हणलं आवरायचंच तुझ्यासाठी म्हणलं तुझी कॉम्प्लिमेंट घ्यायला पाहिजे की.
हा मग काय.
चला मांडून घेऊ पूजा.
चल हा.
नाही माझ्याकडे <laughs> बघू की बाहेर आलं कशी दिसते. बघ बरं मी म्हणलं ना मगाशी मस्त दिसते. ब्लाऊज लय बाहेर दिसतो त्याच्यावर. साडी लुक आला ब्लाऊजमुळं. टॉवेल काढ की अगं मान अवघडून जाईल.
काढायचंय मग म्हणलं लय थंड वाजेल गार
हा होय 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 बरं बरं या या पटकन पूजा करून घेऊया.
तर आपण थांब म्हणलं तर नसतं थांब, त्यांना जायचं ती बाग बघायची परत.
हो पण आता असं वाटतंय ना, आता आधी कसं वाटत होतं गुरुवार आहे तर आता थांबा पुन्हा जावा नाही का.
हम्म.
परत वाटलं थर्टी फर्स्ट आलाय परत जावा.
हा सगळं झालं.
सगळं झालं. आता वाटतं संक्रांतीच राहिली तेवढी. आता संक्रांतीच्या सणाला लय धान होईल हाय ना वाटते.
हम्म.
आता आम्ही दोघीच. आता तुझ्या ऑडियन्सला करमायचं नाही की रोहिणीताई दिसेना त्या म्हणून. मग काय मागच्या वेळेसच विचारत होते गेलेत गेलेत.
त्यांना क्यू मध्ये सांगितलं ना मी पाहुणे म्हणून थोड्या दिवसाचे.
होय होय तेवढं आहे की.
थोड्या दिवसाचे म्हणजे वर्षातल्या सहा महिन्याचे.
हा नाही नाही पण आता जर जास्त सवय झाली ना.
हा
आता म्हणजे आता बोललो स्कूलला चालल्यावर आता पुन्हा एवढं कधी तुला राहायला भेटायचं.
राहायला भेटायचं.
परत म्हणायचं काय ते दिवस होते.
हा मग काय ब्लॉग बघायचे आपण स्वतःचेच.
ब्लॉग बघायचे आपल्या आपणच.
पुन्हा तू सांगेल तेवढीच अपडेट राहायची मला इथली.
हा मग काय.
श्री महालक्ष्मी महात्म्य व्रतकथा पूजाविधी. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री क्लू ओम धनधनं देहि माम. ओम धनदाय नमस्तुतो निधी पद्माधिपाचाय भवन्तु तत्वप्रसादमे धनधान्यदि संपदा.
मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री, सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचं नाव होतं भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. करा नमस्कार. श्री महालक्ष्मी प्रसन्न. हा पडा पाया. हा बास बास. आता आम्ही आरती करून घेतोय. हां, आणि मग प्रसाद वगैरे द्यायचा. आणि आज आम्ही ठरवले की पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा, तर तेही दाखवते मी तुमच्यासोबत.
जय देव जय देव जय महालक्ष्मी, वसती कृपे सुलक्ष्मी, जय देव जय. सर्वे सुवासिनी त्रिपुरमयी माता, सुरवरजननी प्रिय सर्व कार्य जगी जन्मी जाता, सहस्रवदनी भूधरण पूजे आता. जय देव जय देव जय महालक्ष्मी, वसती कृपे सुलक्ष्मी, जय देव जय देव.
येते येते.
दुसरं हा घ्या.
हा घ्या.
हा
हो बाई, जास्त करायचं असतं.
हा धर तू पंचामृत. हा कर. हा. थांब बाळा, थांब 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 देते. हा धर. आ आ बर. हा हा टाका टाका.
आयुष्य असं.
आणतो दाखव कडे आले आजी बसली. हा फुटली बा पोळी व्हिडिओ दाखव.
छान फुगले.
हम्म. इथं जवळ आणि जवळ आणि कॅमेरा कॅमेरा.
मम्मा सोबत बनवत लावे.
मग अशीच असते की रोज, तुला माहित नसतं वाचताना.
नाही मम्मा, अं, कधी ते ते फु- फुगवून काय अं, खात.
हम्म. रोटी रोटी असते ती रे.
बघू शकता एकदम खरपूस अशा पोळ्या भाजून घेतलेल्या आहेत. खूप मस्त एकदम एवढा घमघमाट सुटला होता पोळ्यांचा की काही विचारूच नका. मस्त पुरणपोळीचा आज बेत केला होता. तुम्ही काय बनवलं ते नक्की कमेंट करून सांगा. आजचा प्रसाद काय होता ते. <laughs> तर आता इथं मी देवीला नैवेद्य दाखवून घेते. संध्याकाळी सात वाजता <laughs> मी नैवेद्य दाखवते, कारण बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की तुम्ही गुरुवार दुपारी सोडता का, म्हणजे स्वयंपाक वगैरे दुपारीच आवरता का, असं मला कमेंटमध्ये विचारलं होतं. तर असं काही नाही, मी दिवसभराचा व्लॉग सगळा घेते आणि मग संध्याकाळी तुम्हाला दाखवते, अपलोड करते. लेट होतं ना त्याच्यामुळे मला गुरुवारी व्हिडिओ अपलोड करायला. तर आता इथं बघा संध्याकाळी सात वाजता मी तर नैवेद्य दाखवायला लागलेले आणि मग आता आम्ही गुरुवार सोडून घेणार आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ एडिट करणार आणि मग तो तुम्हाला अपलोड करणार. त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं लेट पाहायला भेटतंय बरं का, <laughs> पण तुम्ही समजून घ्या. आणि इकडे कसं थोडंसं रेंज प्रॉब्लेम असल्यामुळं पण व्हिडिओ वेळेत अपलोड होत नाही आहेत. त्याच्यामुळे ह्या आठ पंधरा दिवसात तरी असं झालं की माझं टायमिंगच व्यवस्थित राहिलं नाही आहे व्हिडिओचं. मी कधी सात वाजता अपलोड करते, कधी आठ वाजता करते.
मला ते
थांब थांब, खाऊ खा आधी.
पोट भरून घ्या, उपवास सोडायचा.
मग काय, लय काय काय बघितलं भूक जाते.
हा मग काय तर दिवसभर उपाशी. ए जेवू दे.
हम्म. ए तुला पोळी खायची आहे ना, ये चारते मी. ये दूध पोळी खा दिदू. हा चारू ना,
खा की सशा, मस्त गेल्यात मम्मान पोळ्या.
धरा. काय द्यायचं तुला?
तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.